सातपुड्याच्या कुशीतील सिलवान हिरा कर्मवीर सुमेध वानखडे. एकोणावीसशे छप्पनच्या नंतरचा जो काळ होता तो काळ अत्यंत चळवळीचा व अस्पृश्यांना गुलामीतून बाहेर पडण्याचा काळ होता. एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु याच देशातील खऱ्या मूळ निवासी अस्पृश्यांना गुलामांच्याही गुलामीत बंदिस्त करून ठेवलेलं होतं. ते म्हणजे याच देशातील विषमतावादी चातुर्वर्ण व्यवस्थेने. आणि या विषमतावादी चातुर्वर्ण व्यवस्थेतून बाहेर पडण्याचं काम परमपूजनीय बोधिसत्व महामानव भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणनऊ एकोणपन्नासला भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला प्रदान केलं आणि भारतीय संविधान या देशाला प्रदान करून बहुजन समाजाला या गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त केलं. तसेच एकोणावीसशे छप्पन साली नागभूमी नागपूरला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन लाखो अस्पृश्यांना पुनर्जीवित केलं. जेव्हा धम्मपरिवर्तन बाबासाहेबांनी केलं तेव्हा खऱ्या अर्थाने या देशातला महार वर्ग सर्वांगीणदृष्ट्या स्वतंत्र झाला.
नंतर बनवतो ना मग मी दिवस रात्र पडेल आहे ना.
महार जातीचे लोक बाबासाहेबांच्या एका इशाऱ्यावर एक संघ झाले आणि सनातनी सवर्ण लोकांच्या अन्यायाचा प्रतिकार ते तत्कालीन स्थितीत करू लागले.